एक महत्त्वाची बातमी आहे, पुण्यात सोशल मीडियावर गणेश काळेच्या हत्येचं समर्थन करण्यात आलेलं आहे. पुण्यातील गँगवॉर संदर्भात महत्त्वाची बातमी, कोंढव्यातील गोळीबारात गणेश काळेची हत्या झाली होती. कोंढव्यामधील तरुणाकडून सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे आणि यातून या हत्येचं समर्थन करण्यात आलेलं आहे. तरुणांनी बंदूक आणि काडतुसांसोबत हा व्हिडिओ बनवलेला आहे. अधिक माहिती या संदर्भात घेत आहोत आमचे प्रतिनिधी रोहन कदम सध्या माझ्यासोबत जोडले गेलेले आहे. रोहन, हा व्हिडिओ बनवणारे तरुण नेमके कोण आहेत?
बबलू सय्यद असं या तरुणाचं नाव असल्याची सध्याच्या घडीला माहिती मिळते आणि स्थानिकांकडून जो आरोप केला जातोय त्या आरोपांमध्ये बबलू सय्यद देखील या सगळ्या गणेश काळेच्या हत्येमध्ये सहभागी आहे आणि त्याच्याकडूनच जे आहे ती पिस्तूल पुरवले गेल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. परंतु याबाबतची पोलिसांकडे अद्याप कुठलीही माहिती नाहीये. परंतु सोशल मीडियावरती याच बबलू सय्यदने जे आहे ते एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. स्वतः बंदूक घेऊन काडतुसं घेऊन एका हॉटेलच्या रूममध्ये बेडवरती ते ठेवून हे सगळं घेऊन बसलेला पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या पोस्टमध्ये एक व्हिडिओ देखील त्यांनी पोस्ट केला आहे आणि ज्यामध्ये M D W miss you जान अशा प्रकारचं लिहिलंय. एम डी डब्ल्यू म्हणजेच मयूर वाघमारे. हाच मयूर वाघमारे जो आहे तो गणेश काळेच्या हत्येमध्ये सहभागी आहे. स्वतः त्याने जे आहे ते गणेश काळेची हत्या पिस्टलने किंवा कोयत्याने जे आहे ते वार करून केलेले आहे. तर याबाबत मयूर वाघमारे जो आहे तो तुरुंगामध्ये आहे, पुणे पोलिसांच्या कोठडीमध्ये तो आहे. त्यामुळे या सगळ्या हत्येचं समर्थन या तरुणांकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं जात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये ही सगळी गुन्हेगारी जी आहे ती संपवण्यासाठी पुणे पोलिसांसमोर मोठं आव्हान असणार आहे. कारण का एका ठिकाणी या सगळ्या पुणेकरांच्या गुन्हेगारीला जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकर वैतागलेले आहेत, परंतु अशा प्रकारची तरुणाई जी आहे ती अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये शहराच्या विविध भागांमध्ये आहे आणि अशा प्रकारचं आकर्षण, गुन्हेगारांचं आकर्षण जे आहे ते या तरुणांमध्ये पाहायला मिळतं. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारची गुन्हेगारी स्वरूप जे आहे ते शहरामध्ये असताना देखील पोलिसांचा धाक राहिलेला नाहीये का? कारण का अगदी दुसऱ्याच दिवशी काही तासांमध्ये या गुन्हेगारांचं समर्थन करणारी काही मंडळी जी आहेत ती सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहेत आणि त्यांना कुणाचाही धाक राहिलेला नाही का, हा प्रश्न जो आहे तो पुणेकरांना पडलेला आहे. कारण का पुणे पोलिसांकडून वारंवार कारवाया केल्या जातात, अशा तरुणांवरती धाक दाखवला जातो, सोशल मीडियावरती रील्स पोस्ट केले पोस्ट केल्या म्हणून त्यांच्यावरती जी आहे ती कारवाई केली जाते. परंतु हेच तरुण जे आहेत ते अगदी हत्येच्या काही तासामध्ये आपल्या भाईचा जो आहे तो स्टेटस टाकतात आणि मिस you जान अशा प्रकारचं लिहिलं जातं. त्यामुळे या हत्येचं सगळ्याचं समर्थन या तरुणांकडून केलं जातंय की काय, असा प्रश्न जो आहे तो सर्वसामान्य पुणेकरांना उपस्थित होतोय.
जी अगदी जी रोहन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.